नमस्कार श्री स्वामी समर्थ आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे आजचा दिवस तुमचा छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते गणपतीची स्थापना कशी करावी या व्हिडिओला तुम्ही खूप खूप छान प्रतिसाद दिला याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार आणि धन्यवाद गणपतीची स्थापना करण्यासाठी जसं मी तुम्हाला मराठीत मंत्र मंत्र स्तोत्र सांगितले होते त्याचप्रमाणे अगदी विधिवत शास्त्रयुक्त पद्धतीने पण सोप्या पद्धतीने गणपतीचं विसर्जन उत्तर पूजा कशी करावी तेही मराठीत मंत्र म्हणून हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या एका गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे न कळतपणे बऱ्याच जणांकडून ही चूक होते ती म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवशी बरेच जण पूजा सकाळीच करून ठेवतात आणि दुपारी किंवा संध्याकाळी गणपतीचं विसर्जन करतात तर मैत्रिणींनो असं अजिबात करायचं नाही आहे उत्तरपूजा ही गणपतीचं विसर्जन करण्याच्या थोडा वेळ अगोदरच करायची आहे आणि त्यानंतर लगेचच गणपतीचं विसर्जन करायचं आहे गणपतीची स्थापना केल्यानंतर आपल्याला परंपरेनुसार त्या दिवशी आपल्याला गणपतीचं विसर्जन करायचं आहे जसं की बघा बऱ्याच जणांकडे पाच दिवसाचा गणपती असतो पाच दिवस झाले की मग विसर्जन करायचं कोणाकडे सात दिवसाचा गणपती असेल तर त्या लोकांनी सातव्या दिवशी विसर्जन करायचं नऊ दिवसाचा गणपती असेल तर नवव्या दिवशी विसर्जन करायचं आणि जर अनंत चतुर्दशीला तुमच्याकडे बाप्पाचं विसर्जन केलं जात असेल तर अनंत चतुर्दशे दशीच्या दिवशी आपल्याला बाप्पाचं द विसर्जन करायचं आहे तुम्ही कितीही दिवसाचा तुमच्याकडे गणपती असू द्या पण विसर्जन जे आहे उत्तर पूजा जी आहे ती तुम्हाला याच पद्धतीने करायची आहे फक्त विसर्जन आपल्या आपापल्या परंपरेनुसार आपल्याला करायचं आहे विसर्जनाच्या दिवशी सकाळीच आपली देवपूजा गणपतीची पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचं आहे गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि मध्यान काळानंतर म्हणजे दुपारी बारा ते साडेबारानंतर नंतर ते संध्याकाळपर्यंत कधीही आपल्याला बाप्पाचं विसर्जन करता येतं पण सकाळ सकाळी अजिबात बाप्पाचं विसर्जन करायचं नाही आहे मध्यान्ह काळानंतर बाप्पाचं विसर्जन करायचं आणि विसर्जन करण्यासाठी मुहूर्त वगैरे काही बघण्याची गरज नाही आहे मध्यान काळानंतर कधीही तुम्ही बाप्पाचं विसर्जन करू शकता उत्तर पूजा करताना सर्वप्रथम आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आपल्या कपाळी आपल्याला कुंकू लावून घ्यायचं जर पुरुष असतील तर गंध लावून कपाळाला घ्यायचा आणि त्यानंतर मग आप उत्तर पूजेला सुरुवात करायची आहे जसं आपण अग्निदेवतेच्या साक्षीने सर्वप्रथम दिवा लावून गणेशाची स्थापना केली होती त्याप्रमाणे आपल्याला आतासुद्धा अग्निदेवतेच्या साक्षीनेच गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आणि दीपपूजन करायचं म्हणायचं श्री दीपदेवता भ्योन महा गंध अक्षदा पुष्पम समर्पयामी असं म्हणून हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची दिव्याला मराठीतून म्हणायचं असेल तर हे दीपदेवता मी तुम्हाला गंध अक्षदा फुलं अर्पण करत आहे तुमच्या साक्षीनं मी श्री गणेशाची आज उत्तरपूजा करत आहे आपण स्थिर शांत व प्रज्वलित राहावं त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे आचमन केल्यानं आपल्या शरीराची व मनाची शुद्धी मना होते त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवायन्न महा ते पाणी पिऊन घ्यायचं पर परत एक वेळा पाणी घ्यायचं त्यावेळेला म्हणायचं ओम नारायणा महा ते पाणी पिऊन घ्यायचं परत तिसऱ्या वेळेला उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम माधवाय नमहा आणि ते पाणी प्यायचं नंतर चौथ्या वेळेला मात्र त्या हातावर पाणी घ्यायचं पण ते तांबणामध्ये सोडायचं त्यावेळेला म्हणायचं ओम गोविंदाय नमहा त्यानंतर आता आपल्याला संकल्प सोडायचा आहे पहिल्या दिवशी आपण संकल्प केला होता आणि बाप्पांची थाटामाटात आपण स्थापना केली होती पण आज आपल्याला उत्तर पूजा करायची आहे म्हणजे बाप्पाचं विसर्जन करायचं आहे मग आपल्याला केलेला संकल्प सोडावा सुद्धा लागेल त्यासाठी उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा टाकायच्या एक फूल टाकायचा आणि म्हणायचं हे गणपती बाप्पा मोठ्या थाटामाटात सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी मी तुमच्या तुमची स्थापना केली होती आणि आज म्हणजे ज्या दिवशी तुम्ही विसर्जन करणार आहात जसं की दीड दिवसाला पाच दिवसाला सात दिवसाला किंवा अनंत चतुर्दीच्या दशीच्या दिवशी त्या दिवशीची तारीख आणि वार बोलायचं विधिवत तुमचे विसर्जन करत आहे तुम्ही सोन्याच्या पावलाने आमच्या घरात आले आहात तुमच्या येण्यानं माझ्या या घरात सुख शांती समृद्धी आणि भरभराट आली आहे ती अशीच कायम राहू द्या तुमचा आशीर्वाद माझ्यावर व माझ्या कुटुंबावर कायम असू द्या व तुमच्या कृपेने तुमच्या कृपाशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबांना अत्य उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभू द्या असं म्हणायचं आणि त्या हातातलं पाणी खाली सोडायचं आहे त्यानंतर आता आपल्याला पंचोपचार म बाप्पाची पूजा करायची आहे सर्वप्रथम पाणी घ्यायचं त्या पाण्यामध्ये एक फुल बुडवायचं आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीवर ते पाणी शिंपडायचं आहे त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपते नमहा शुद्धोदक स्नानम समर्पया मी मराठीमध्ये म्हणायचं हे गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे त्यानंतर एक फुल घ्यायचं ते पंचामृतामध्ये किंवा दुधामध्ये बुडवायचं आणि गणपती बाप्पांवर ते शिंपडायचं त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपते नमहा पंचामृत स्नानम समर्पया मराठीमध्ये तुम्ही हे म्हणू शकता गणपती बाप्पा मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं सेम फुल स्वच्छ पाण्यामध्ये बुडवायचं आणि गणपती बाप्पांवर ते शिंपडायचं त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतेंना महा शुद्धोदक स्नान समर्पया मी मराठीमध्ये म्हणायचं असेल तर गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्नान घालत आहे त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं आणि म्हणायचं श्री महागणपते नमहा हरिद्रा कुंकुम समर्पया मी मराठीमध्ये म्हणायचं आहे गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे नंतर बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपते नमहा अलंकारार्थ अक्षदाम समर्पया आता मराठीमध्ये गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे आणि नंतर आपल्याला फूल अर्पण करायचे आहे त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतींना महा पुष्पम समर्पया मी मराठीमध्ये तुम्ही असं म्हणू शकता हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे त्यानंतर आपल्याला धूपदीप ओवाळून घ्यायचं धूपदीप ओवाळत असताना म्हणायचं श्री महा धूपम दीपम समर्पया हे गणपती बाप्पा मी तुम्हाला धूप दीप ओवाळत आहे आता आपल्याला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्हाला अजून काही शाही भोग काही नैवेद्य दाखवायचा असेल तर त्याचासुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता पण शक्यतो गणपती बाप्पांना मोदकप्रिय आहेत त्यामुळे बरेच जण मोदकाचा नैवेद्य दाखवतात त्यावेळेला म्हणायचं श्री महागणपतेनं महा नैवेद्यम समर्पया मी मराठीमध्ये म्हणायचं गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे आणि त्यानंतर शेवटी नमस्कार करायचा व म्हणायचं श्री महागणपतेनं महा नमस्कारम समर्पया मी मराठीमध्ये म्हणायचं हे गणपती बाप्पा मी तुम्हाला नमस्कार करत आहे माझा तुम्हाला नमस्कार असो नमस्कार असो नमस्कार असो अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यावर सहकुटुंब सहपरिवार आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर गणपती घरातील सर्वांनी गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि क्षमा प्रार्थना करायची आहे कारण या दहा दिवसामध्ये कळत न कळतपणे आपल्या सर्वांकडून काही ना काहीतरी चूक होत असते आणि त्यासाठी क्षमा प्रार्थना करणं अतिशय महत्त्वाचं आहे तुम्ही याप्रमाणे म्हणू शकता किंवा तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही बोलायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही बोलू शकता मी तुम्हाला इथं मला जे वाटलं ते मी बोलून दाखवते ते असं की हे गणराया आपण विघ्नांवर विजय मिळवणारे आहात सर्व देवतांचे प्रिय आहात हे विनायका आपण ज्ञानसंपन्न आहात आपल्या चरणी माझा नमस्कार असो नमस्कार असो नमस्कार असो हे बाप्पा आपण नेहमी माझ्या चांगल्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा या दहा दिवसात पूजा करताना किंवा तुमच्याकडे जेवढ्या दिवसाचा गणपती आहे तेवढ्या दिवसाचा तुम्ही उल्लेख करू शकता माझ्या हाताने कळत न कळत काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा हे प्रभू मला मंत्र आणि भक्ती येत नाही मी अज्ञानाने जी तुझी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या आणि माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून झालेल्या चुकांबद्दल आम्हाला क्षमा करा आणि मी केलेल्या पूजेवर प्रसन्न राहा व माझ्या घरात तुमच्या येण्यानं जी सुखशांती समृद्धी आलेली आहे ती कायम राहू द्या व मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य आणि आयुष्याचा आशीर्वाद त्या द्या याव्यतिरिक्त अजून तुम्हाला काही बोलायचं असेल तर ते सगळं तुम्ही बोलू शकता आणि अशी प्रार्थना करून झाल्यानंतर घरातील सर्वांनी गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे इथून पुढं सांगावंसं नाही वाटत तर बघा काय करायचं आहे तुम्हाला विसर्जन मंत्र म्हणायचं आहे गणपती बाप्पांचा आणि पहिल्या दिवशी गणपतीची गणपतीचा प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणले होते तर आता गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीतील प्राण आपल्याला काढून घ्यायचे आहेत तर यासाठी काय करायचं आहे की आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे तर तो मंत्र बघा अशा प्रकारे आहे या तू देवगण हा सर्वे पूजा मादाय पार्थिवी इष्ट काम प्रसिद्धअर्थम पुनरागमनाचं हा मंत्र म्हणायचा आणि त्या अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर न त्या मूर्तीवर अर्पण करायच्या आणि मूर्ती जागेवरून थोडीशी हलवून पुढे घ्यायची आणि न त्यानंतर मग गणपती विसर्जन करण्यासाठी आपल्या हातामध्ये धरायचा आणि हो गणपती विसर्जनासाठी नेताना गणपतीसोबत शिदोरीसुद्धा आवर्जून घ्यायची आहे गणपती विसर्जनासाठी जाताना गणपतीची पाठ आपल्याकडे असावी आणि गणपतीचं मुख गण गन... गणपतीचा चेहरा समोर असावा गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या हातात धरल्यानंतर पूर्ण घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती फिरवून आणायची आहे पूर्ण घर बाप्पांना दाखवायचं आहे माझ्या घरामध्ये मा अशीच कायम भरभराट राहू दे माझ्या कुटुंबामध्ये मा एकोपा प्रेम कायम वाढत राहू दे आणि माझ्या आगमना तुझ्या आगमनानं जेही काही मी मगाशी तुम्हाला सांगितलं सुखशांती समृद्धी घरात आलेली आहे ती तशीच टिकून राहू दे मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य मिळू दे असं गणपती बाप्पाची मूर्ती घरात फिरवताना म्हणायचं आहे आणि त्यानंतर मग आपला उजवा पाय घराच्या बाहेर टाकायचा आहे उंबरट्याच्या बाहेर टाकायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी आपल्याला न्यायची आहे आता तुम्हाला हा प्रश्न पडेल की गणपती बापांसोबत शिदोरी काय द्यायचे तर तुम्हाला हवी ती शिजोरी तुम्ही देऊ शकता पण तुम्ही मी तुम्हाला एक उदाहरण या ठिकाणी म्हणून सांगते जसं की तुम्ही पाच करंजा देऊ शकता किंवा तुम्ही पाच करंजा पाच मोदक देऊ शकता किंवा तुम्ही एकवीस मोदक देऊ शकता किंवा तुम्ही पाच प्रकारेची फळंसुद्धा देऊ शकता जसं की करंजा पाच करंजा पाच मोदक अनारसे पाच लाडू पाच असे पाच पाच वेगळे पदार्थ काहीतरी पदार्थ देऊ शकता किंवा पाच वेगवेगळे पदार्थ एक एक वस्तू असं तुम्ही देऊ शकता हे तुम्ही एखाद्या कापडामध्ये बांधा ते गणपती बाप्पांच्या जवळ ठेवा किंवा गणपती बाप्पांना जे जा आपण जानवं घातलेलं असतं ना त्यालाही पोटली तुम्ही बांधा किंवा एखाद्या बॅगमध्ये ठेवा ती बॅग गणपती बाप्पांच्या जानव्याला बांधा किंवा गणपती बाप्पांच्या हाताजवळ ही पोटली ठेवा तर घराबाहेर जाताना घरातील सर्वांनी गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या या गणपती बाप्पा मोर या पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे आता जेव्हा नदीवर किंवा तलावावर आपण गणपती घेऊन जातो तुमच्याकडे पद्धत असेल तिथे पूजा करण्याची तर तिथे सुद्धा तुम्हाला बाप्पाची पूजा आरती करायची आहे तुमच्याकडे पद्धत नसेल तर तुम्हाला नाही करायची आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती दोन्ही हातामध्ये धरून तीन वेळा पाण्यात बुडवायची वरती काढायची पाण्यात बुडवायची वरती काढायची आणि चौथ्या वेळेला पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे आणि तुम्ही जर घरी विसर्जन करणार असाल तर सेम याच पद्धतीने तुम्हाला घरी पूजा करायची आहे आणि घरी एखाद्या टाकीमध्ये किंवा बकेटमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये बाप्पाची मूर्ती तुम्हाला विसर्जन करायचे आहे तर यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपण सर्वांचं मनापासून खूप खूप आभारी आहे आणि काही चूक भूल झाली असेल तर क्षमत्व करावं धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोर्या रामकृष्ण हरी